चुकीची लाईफस्टाईल, खाण्यापिण्यात गडबड, केमिकलयुक्त उत्पादनांचा अधिक वापर यामुळे आजकाल बरेच लोक वेळेआधीच म्हातारे दिसू लागतात. अशात तरुण दिसण्यासाठी अँटी एजिंग प्रोडक्ट्सचा वापर करणं सुरू करतात. पण अनेकांना हे माहीत नसतं की तरुण दिसण्यासाठी भरमसाठ पैसे खर्च करून महागडे ब्युटी प्रोडक्ट्स घेण्याची काहीच गरज नाही. कारण रोज काही गोष्टी फॉलो करून, आहारात काही बदल करूनही तुम्ही नेहमीसाठी तरुण दिसू शकता. तरुण दिसण्यासाठी काय करावे? जर तुम्हाला तुमच्या वाढत्या वयाची लक्षणं स्लो करायची असतील तर सांगितलेल्या Anti Ageing Tips तुमच्या कामी येऊ शकतात. तूप खा. जर तुमचं मेटाबॉलिझम चांगलं असेल तर तुम्ही रोज 1 चमचा तूप खाऊ शकता. तुपानं वाढत्या वयाची लक्षणं स्लो करण्यास मदत मिळू शकते. फिजिकल ॲक्टिव्ह राहा. तरुण दिसण्यासाठी गरजेचं आहे की सुस्त लाईफस्टाईल सोडून ॲक्टिव्ह राहा. यासाठी वॉक करा. दिवसातून किमान 10,000 पावलं तरी चालावे. रात्रीचं जेवण लवकर करा. रात्री जेवण हे सूर्यास्ताच्या आधी केलेलं कधीही चांगलं. जर इतक्या लवकर शक्य नसेल तर सूर्यास्तानंतर 1 तासाच्या आत तुम्ही जेवण केलं पाहिजे. पुरेशी झोप. वाढत्या वयाची लक्षणं स्लो करण्यासाठी पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे. रोज किमान 7 ते 8 तासांची झोप घ्यावी. सीझनल फळं, भाज्या खा. सीझनल फळं आणि भाज्या खाणं खूप फायदेशीर असतं. तसेच सोबतच नियमितपणे हलका व्यायाम करा. यानं तुम्हाला नेहमीच तरुण त्वचा मिळण्यास मदत मिळू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.